नमस्कार मित्रांनो, मी आहे दीपक जैन, तुम्ही आज चोरभाऊ चॅनलवरती. आज आपण या विषयावरती बोलणार आहे की सध्याच्या चाललेल्या निवडणुकीच्या काळात असे कोणकोणते बहादर आहेत, खासदार आहेत, माजी आमदार आहेत, ज्यांनी नवीन वादाला ठिणग्या फोडलेल्या आहेत, ज्यांच्यामुळं जनता त्रस्त होत आहे. सगळ्यात पहिलं नाव आहे ते म्हणजे कोल्हापूरचे धनंजय महाडिक. 2 नंबरचं नाव आहे ते म्हणजे अरविंद सावंत आणि संजय राऊत. 3 नंबरचं नाव आहे ते म्हणजे मराठा आरक्षण ज्यांनी गाजवलं ते असे म्हणजे मनोज जरांगे पाटील. आज आपण बोलणार आहे की नक्की झालं काय आणि नक्कीच जनतेच्या मनामधनं यांच्याबद्दलचं प्रेम आणि रिस्पेक्ट उतरला की काय. सगळ्यात पहिलं नाव आहे ते म्हणजे धनंजय महाडिक, जे कोल्हापूरचे माजी खासदार होते आणि आता त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केल्यानंतर ना आल्या आल्या त्यांनी एक स्टेटमेंट दिलं, ते म्हणजे लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना संपूर्ण महाराष्ट्रभर फेमस आहे, ज्यांच्यामुळं बऱ्याच गरीबी कुटुंबांना मदत झालेली आहे, बऱ्याच महिलांना याच्यामुळं सशक्तीकरणासाठी एक पर्याय म्हणून समोर आलेला आहे, याचं सर्वांनीच अभिनंदन केले, सर्वांनी स्वागत केले. पण याच्यामुळं जर भाजप सरकार जर त्याचा मुद्दा पकडून धमकी वजा मत मागत असेल तर नक्कीच हे कुठंतरी लज्जास्पद आणि चुकीचं आहे. जे धनंजय महाडिकांनी स्टेजवर उभा राहून जे वक्तव्य केलं, जे स्टेटमेंट पास केलं की ज्या महिला दुसऱ्या भाजपाचं पैसे घेऊन, लाडकी बहीण योजनेचं भाजपाचं पैसे घेऊन दुसऱ्या काँग्रेसच्या सभेत जाऊन बसतील आणि त्यांचं फोटो काढून आणलं तर ते जर सापडल्यात तर त्यांची खैर नाही, ही अशी डायरेक्टली धमकी धनंजय महाडिक देत आहेत. आता मला एक विचारायचं आहे संपूर्ण जनतेला, तुम्हाला तुमच्या घरात आई बहीण असेल त्यांच्याही अकाउंटवरती पैसा आला असेल, मग यांचा अर्थ काय होतो की धनंजय महाडिक या सगळ्या महाराष्ट्रातल्या महिलांना शिव्या घालत आहेत की धमकी देत आहेत? एवढा हक्क यांना की अशा पद्धतीचं वर्तवणूक संपूर्ण जनतेसमोर राहून उभा राहून बोलणं, जनतेनं यांना दाखवून द्यायचं आहे की यावेळेस की जनता ही त्यांच्या खाली नाही आहे, जनता ही त्यांच्या वरती आहे आणि हे जनतेचे नोकर आहेत. तुम्हाला यावरती काय वाटतं सांगा, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा आणि टॅग करा BJP, #BJP आणि मेन्शन करा की हे नक्कीच चुकीचं आहे आणि याची दाद घेणं गरजेचं आहे. दुसरं नाव आहे ते म्हणजे शिवसेनेचे अरविंद सावंत. आता अरविंद सावंतांचा मुद्दा तर सगळ्यात वेगळाच आहे. त्यांनी जे ते शायना NC विरुद्ध त्यांनी जे काही वक्तव्य केलंय ते सगळ्यात घाणेरडं आणि सगळ्यात लज्जास्पद असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. आणि त्याच्याबरोबर ज्या वक्तव्यावरती शिवसेनेनं एका टायमिंगला त्यांना विरोध करायला पाहिजे होता तिथं संजय राऊत उठून त्यांना सपोर्ट करतायत किंवा त्यांचा बचाव करण्यावर सारवासारव करतायत त्यांच्या वक्तव्यावरती. लोकसभा असेल किंवा राज्यसभा असेल, कोणत्याही निवडणुकीवर महिलांचा तेवढाच अधिकार आहे जेवढा की पुरुषांचा. आणि यामध्ये जर कोणती महिला जर निवडणुकीला उभी राहत असेल तर त्याच वेळी दुसरा कोणता तरी एवढा मोठा पदाधिकारी, शिवसेनेचा पदाधिकारी जर असं घाणेरडे वक्तव्य करत असेल तर नक्कीच हे लज्जास्पद आहे. आणि त्यांनी हे लक्षात ठेवावं की त्यांच्या घरात ही महिला मुली आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि दुसरे म्हणजे संजय राऊत यांनी यावरती सारवासारव करायला नको होती, त्याच्या विरोधात त्यांनी त्यांना खडसावून सांगायला पाहिजे होतं की हे चुकीचं आहे, पण त्याच्यावरती सर्वासर्व करून हा विषय घाणेरडा करून ठेवला. यामुळे जनतेच्या मनातलं प्रेम यांच्याबद्दल अगदीच कमी झालेलं आहे. तिसरं नाव आहे म्हणजे ते म्हणजे मनोज जरांगे पाटील. सगळ्यांना माहिती होतं की मनोज जरांगे पाटील आत्ता काहीतरी करणार, आत्ता काहीतरी करणार. संपूर्ण 2 वर्षाचा लढा, एवढा लढा विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती आल्यानंतर ना मनोज जरांगे पाटील शेवटच्या दिवशी आपला फॉर्म काढून घेतात आणि दुसऱ्या बाजूला आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतात की तुम्ही ही फॉर्म काढून घ्या आणि जर कोण फॉर्म ठेवला तर तो स्वतः जबाबदार असेल. हे कसं चालू शकतं? जर एखाद्या बाजूला तुम्ही लढा देत होता मराठा आरक्षणासाठी, गरीब जनतेच्या न्यायासाठी, आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही उठून बसलायत की आम्ही आमदारकी लढवणार, खासदारकी लढवणार, आणि तिसऱ्या बाजूला तुम्हाला कोणतरी पाठीमागून पिन करतंय की आज तुम्हाला फॉर्म काढून घ्यायचा आहे, तुम्हाला याला पाडायचं आहे, याला त्याला पाडायचं आहे. तुमचा मुद्दा भटकलेला आहे. तुमचा मुद्दा होता की गरीब मराठी जनतेला शिक्षणाला, ज्या लोकांना शिक्षण कमी पडतंय त्या लोकांसाठी शिक्षणासाठी स्टँडसाठी आरक्षण मिळवून द्यायचं होतं. हा मुद्दा साईडला राहिला आणि दुसऱ्या बाजूला हा नवीनच गाराणं चालू झालेला आहे. त्यामुळे जनता संतप्त नाराज आहे आणि याच्यामुळं मनोज जरांगे पाटलांच्या वरती बऱ्याचशा लोकांनी टीका केलेली आहे. जे त्यांचे सपोर्टर होते आज ते त्यांच्या विरोधात उभा राहायला तयार आहेत. नक्की विचार करा की तुम्हाला वाटतंय का कुठेतरी चुकतंय, तुम्हाला काय करायला पाहिजे मला सांगा. आता या तिन्ही लोकांच्या पैकी तुम्हाला कुणाचं बरोबर वाटतंय आणि तुम्हाला काय वाटतंय? BJP असेल, काँग्रेस असेल, NCP असेल किंवा कोणाचीही शिवसेना असेल, कोणाचीही राष्ट्रवादी असेल, तुम्हाला काय वाटतंय ते नक्कीच मेन्शन करा कमेंट बॉक्समध्ये आणि नक्कीच सांगा आणि मेन्शन करा, टॅग करा BJP आणि NCPला की नक्कीच ह्या गोष्टी महाराष्ट्रात खपवून घेतल्या जाणार नाही आहेत.